नमस्कार, मी स्मिता, माय मराठी किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे नाचणीचे लाडू बघणार आहोत आणि आपले लाडू चविष्ट आणि टेस्टी लागण्याकरता त्यात मी एक पदार्थ वापरणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला बघूया. इथे आता तूप तापत ठेवलेलं आहे. आपण आता त्यात पीठ टाकूया. दोन वाटी मी पीठ घेतलेलं आहे. इथे आपण दोन वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तूप घेतलं आहे. आपण आता हे चांगलं हलवून घेऊया. तूप जर कमी वाटलं तर टाकू शकतात. मध्यम आचेवर आपल्याला भाजायचा हा लाडू. एक सात आठ मिनटं आपल्याला भाजायचा आहे. तर इथे आपलं हे पीठ भाजून झालेलं आहे नाचणीचं. एकसारखं हलवलं आहे मी, नाहीतर मग ते जळून जाईल पीठ. आपण आता गॅस बंद करूया आणि खाली काढून थोडं कोमट होऊ देऊ आपण, मग त्यात साखर घालू. गरम याच्यात साखर घालायची नाही, नाहीतर परत ते पाणी होईल. थंड होऊ द्यायचं आहे. तर आपलं हे पीठ आता इथे थंड झालेलं आहे लाडूचं. आपण आता यात साखर घालू. साखर मी एक वाटी घेतली आहे पिठी साखर. जसं तुम्हाला गोड आवडेल तसं तुम्ही साखर टाकायची त्याप्रमाणे. वेलची पावडर आणि मी सुरुवातीला बोलली होती की या पदार्थामध्ये या लाडूला चांगली टेस्ट येण्याकरता मी एक पदार्थ वापरणार आहे, तो आपण आता यात घालूया. इथे आपल्याला अर्धा चमचा कस्टर्ड पावडर घालायची आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही दूध पावडर घालू शकता. याने खूप लाडूला टेस्ट येते, खूप छान लागतो लाडू. चांगला मिक्स करून घेऊ आपण, हातानेच करते मिक्स. तर आता आपल्या इथे साखर वगैरे टाकून छान झालेलं आहे पीठ, मस्त घट्ट लाडू वळायचे आपल्याला आता. आणि एकदम पण थंडगार होऊ द्यायचं नाही पीठ, कोमट होऊ द्यायचं, मग साखर घालायची. हे बघा छान झालेलं आहे. असे लाडू वळून घ्यायचे.
याप्रमाणे मी आता सर्व लाडू वळून घेते. तर अशा प्रकारे आपले ते पौष्टिक असे नाचणीचे लाडू तयार आहेत. डेकोरेशनसाठी मी इथे काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.